सर्व साधकांना नमस्कार. kanada viththlu कर्नाटकु या dyhaneswar माऊलींच्या अभंगातील साधनेचे रहस्य आपण मागील दोन भागात बघितले. मानव जन्मात एकाच देवतेचे पूजन केल्याने काय होते, तसेच त्यानुसार आपल्या मनावर व चित्तावर झालेले संस्कार किती महत्त्वाचे असतात ते बघितले. म्हणून आपल्याला जी देवता आवडते त्याच देवतेचे आपण पूजन केले पाहिजे किंवा नामस्मरण केले पाहिजे. म्हणजेच आपल्या पिंडधर्मानुसार sadhana केली पाहिजे. त्यातच प्रत्येक जीवाच्या जन्माचे सार्थक आहे. असे केल्याने आपल्या जीवाची प्रगती त्या परम अवस्थेकडे होत असते. ती परम अवस्था म्हणजे परमेश्वर होय. देहभावाचे वर गेल्यानंतर भगवंताचे दर्शन होते. भक्ताचा व परमेश्वराचा शब्देविना संवाद आपण बघितला. द्वैत भाव नाहीसा होऊन एकात्म भाव त्या परम अवस्थेत जाणवतो हे काकाजींनी पटवून दिले. तसेच परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी हे चार वाणीचे प्रकार पाहिलेत. त्याची प्रचिती माऊलीच्या अभंगातून येते. म्हणून ते सर्वांचे माऊली आहेत, अखिल विश्वाचे सावली आहे. भक्तांचे हित कशात आहे हे माऊलींना माहिती आहे. भक्ताचा समर्पित भाव हाच खरा परमार्थ आहे. हेच अध्यात्माचे गुपित आहे. हे गूढ रहस्य परमपूज्य काकाजींनी आपल्या सर्व साधकांना अगदी सहजपणे सांगितले. प्रत्येकजण आपली sadhana करतच आहे. त्या साधनेला माऊलीच्या अभंगातील गूढ रहस्य जाणून आता आपण घेतले आहे, त्यानुसार साधनेत अधिकच समर्पित भाव होईल याची खात्री आहे. म्हणून हा साधकांसाठी साधकांनी मांडलेला प्रपंच आहे. तो आपणासाठी नक्की उपयोगी होईल याची खात्री वाटते. साधकाचे आता कर्तव्य आहे की त्यांनी ह्या दृष्टीने साधनेला समर्पण द्यावे, म्हणजे sadhana फलश्रुत होईल व आम्ही केलेले प्रयत्न सार्थकी लागतील. आज आपण kanada viththlu कर्नाटकु या माऊलीच्या अभंगातील शेवटचा भाग बघू.
पाया पडो गेले तव पाऊलची न दिसे, पाया पडो गेले तव पाऊलची न दिसे. खरं आहे, अगदी अगदी खरं आहे. भक्ती मार्गामध्ये भगवंताच्या पायाला पडून जातो आपण, पायच नाही तिथे. मग मी आता पाया कोणाच्या पडू? भगवंता चरण दाखवा. पण भगवंत संपलाय, भक्तही संपलाय, कुठे पावलाय? हे अनुभव आहेत, अनुभव आहेत, घ्या अनुभव. पाया पडू गेले तव पाऊलची न दिसे, उभाची स्वयंभू असे. स्वयंभू परमेश्वर तिथे आहे. कुठे पाय कुठे डोकं काही नाही, स्वयंभू परमेश्वर आहे. भक्त परमेश्वरात विलीन झालाय. आता कोणाच्या पाया पडू मी? काय दिव्य अनुभव आहे हे. फक्त माऊलीच लिहू जाणे. माझ्या पाहण्यात कोणत्याही भक्ताच्या वाङ्मयात असं एकही पद आलेलं नाही. मी स्पष्ट सांगतो, बिलकुल पाहण्यात नाही आलो. हिंदुस्थानभर राहिलो वर्षोनवर्ष, फक्त माऊलीचा अधिकार आहे. नंतर म्हणतात पाय दिसत नाही, समोराची पाठी मोरा न कळे. पाहू जातो तुला परमेश्वराला, समोरचं तुझं रूप आहे की पाठ आहे कळतच नाही भगवंता. हे अनुभव आहेत, हे अनुभव आहेत परमेश्वर दर्शनाचे. जशी एखादी एक पुतळी तयार करावी, पुतळा तयार करावा स्फटिकाचा, दिसेल काही समोरचं मागचं? तसं दिसतं. आता वर्णन नाही करतायत. असं दिसतं का? तसंही नाही. तसं दिसतं का? तसंही नाही. वर्णन नाही करतायत. अनिर्वाच्य ब्रह्म. तरी माऊली प्रयत्न करतात, कसं दिसतं? समोर की पाठीमोरा नकळे, कळतच नाही ते. सगळं एक आहे. ठकची पडिले कैसे, बुद्धी चालत नाही माझी भगवंता, काय म्हणू आता. पाया पडो गेले तेव्हा पाऊलच न दिसे. तुला आलिंगन द्यायला जातो ते समोर आहे की मागे तेही कळत नाही भगवंता. कशी अवस्था केली तुम्ही माझी. आणि हीच अवस्था भगवत भक्ताची येते. क्षेमालागी जीव उतावीळ माझा, क्षेमालागी जीव उतावीळ माझा, उतावीळ्या देवा मी म्हणून स्फुरताती बाहो. खांदे स्फुरण पावतात. घ्या अनुभव, अनुभव आहे ते. कल्पना काव्याच्या कल्पना नाहीत. मीची मी एकली, मग कुणाला आलिंगन देऊ भगवंता. क्षेम देऊ गेले तेव्हा मीची मी एकली, आसावला जीव राहो.
मनामध्ये आशा होती भगवंताला मी आलिंगन देईन, मग कुणाला आलिंगन देऊ? मनातली आशा मनात राहिली. भगवंता ही काय माझी अवस्था केली आहे तुम्ही. हे आहे परमेश्वर दर्शन. आणि याच्यात वर्णन साकारातून निराकार केलं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही बुद्धिमान आहात आणि भक्तही आहात. साकारातून निराकारात घेऊन गेले आहेत माऊली, आणि निराकारातून परत साकारात आणले. तिथे नेऊन सोडलं नाही तुम्हाला. आई जशी मुलाला शाळेमध्ये घेऊन जाते आणि शाळा संपल्यावर मुलाला परत घरी आणते, जेवू घालते, तसं माऊलीने केलं. म्हणूनच नाव माऊली आहे. क्षेम क्षेम देऊ गेले तव मीची मी कधी आसावला जीव राहो. मनामध्ये आशा राहिली भगवंता पूर्ण नाही झाली. अपूर्ण आशेनी भगवंत भक्तात विलीन झाला, बस झाली मुक्ती. त्यालाच म्हणतात मुक्ती. आणि मुक्ती कशाला म्हणतात? ज्ञानेश्वर माऊली सांगून पलीकडचा अभंग खूप सांगायचं मला, माझं समाधान नाही होऊन राहिलं. आसावला जीव राहो, वेळ नाही, पाहू पलीकडे. पलीकडे बाप रखुमादेवी वरू हृदयीचा जाणूनी अनुभव सौरसू केला. भगवंतानी काय केलं मग? मला हे जे अनुभव दिले दिव्य अनुभव, तू आणि मी विभिन्न नाही. सौरसू म्हणजे सुरस, उत्तम अनुभव मला दिला. दृष्टीचा डोळा पाहो मी गेलीये. जी दृष्टी मला हा डोळा दाखवतो, डोळाच मी पाहायला गेले, दृष्टीच पाहायला गेले. आता ही भाषा ज्ञानेश्वर माऊलीची आपण समजायचा प्रयत्न केला पाहिजे. आता माझे नयन नयनातची रुघोप आहे, माझे डोळे डोळ्यामध्ये जातात, दृष्टीचा डोळा मी पाहायला जातो, काही दिसत नाही. निराकार निर्गुण ही आहे. म्हणून ज्ञानेश्वरांनी म्हटलं, तुझ सगुण म्हणोही निर्गुण हे. तू सगुण आहे की निर्गुण आहे भगवंता मला सांगता येत नाही. हे अनुभव मी तुमच्यासमोर मांडतो. ज्ञानेश्वर माऊली अनुभव मांडलेले आहेत. मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला, खूप सांगायची इच्छा आहे, काहीच सांगितलं नाही मी. फार सुंदर वर्णन आहे.